शेतकरी बंधूंनो, आपलं तूर पिकाचं धुई, धुके आणि धुवारीपासून आपण कशा पद्धतीनं संरक्षण त्या ठिकाणी केलं पाहिजे ते सुद्धा एकही रुपया खर्च न करता. आता सध्या वातावरण पाहिलं तर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, पाऊस सांगितलेला आहे आणि चुकून जर आपल्या भागात आपल्या परिसरामध्ये पाऊस पडला तर मोठ्या प्रमाणात दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी धुवारी आपल्याला पाहायला मिळते. आणि एक वेळ जर धुवारी पडली तर संपूर्णपणे हे जे फुल आहे ते पूर्णपणे करपून जाते, जळून जाते. आणि याचा आणि याचा अनुभव मागच्या वर्षी आपण पाहिलेला आहे, भयंकर मोठं नुकसान असं तूर पिकांचं त्या ठिकाणी झालं होतं. तर आता आपलं तूर पिकाचं नुकसान झालं पाहिजे नाही, कारण ढगाळ वातावरण आहे, चुकून जर पाऊस पडला तर मोठं नुकसान आपलं तूर पिकाचं त्या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरी जे आपले बैलजोड असतात, बैल जोडी जनावरे असतात, त्यांचं वेस्टेज जे कुटार असते ते कुटार आपल्याला शेतामध्ये आणून तो आपल्याला शेतामध्ये आणून जागोजागी ठिकठिकाणी त्या ठिकाणी अशा पद्धतीनं गंज जे आहे त्या ठिकाणी द्यायचे आहेत आणि सायंकाळी सहा साडेसहा सात वाजता येऊन त्या ठिकाणी ते पेटून द्यायचे आहेत. यांना यांना काय होणार आहे की आपल्या शेतामध्ये जे कुठलं पीक असेल, खास करून तूर पीक, तर पूर्णपणे एक लेअर जे आहे ते पूर्णपणे तयार होणार आहे. जे आपलं धुपट असते, धूर असते, याचा लेअर आपल्या तूर पिकावर त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि सकाळी जे धुवारी पडते त्याचा प्रादुर्भाव आपल्या तूर पिकावर होणार नाही आहे, कारण आपल्या खाली धुवारीची लेअर त्या ठिकाणी तयार झाली असते. आणि हाच प्रयोग आपण सकाळी सकाळी सहा वाजता शेतामध्ये येऊन सुद्धा हे पेटून देऊ शकता. आपण सायंकाळी सहा साडेसहा वाजता पेटवा किंवा सकाळी सहा वाजता पेटवा आणि आपल्या परिसरामध्ये पावसाची शक्यता असेल त्यावेळेस आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. आणि तसाही जर आपण प्रयोग केला तर काही त्या ठिकाणी बाधा होणार नाही, फायदाच त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे. हे प्रामुख्यानं आपण तूर पिकामध्ये आणि इतर जे आपली पिकं असतील ज्यांच्यापासून धुवारी धोका असेल त्या पिकामध्ये त्या ठिकाणी करू शकता. एकही रुपया याला खर्च नाही. जे काही वेस्टेज कुटार आपल्या खतावर जाणार आहे ते आपल्या शेतामध्ये आणा आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने जागोजागी गंज देऊन त्या ठिकाणी पेटून द्या. आता हे जे कुटार आहे हे पूर्णपणे रातभर त्या ठिकाणी जळत राहणार आहे आणि तूर पिकामध्ये आता अर्ध्या ते एका तासानंतरच पूर्णपणे लेअर आपल्या तूर पिकावर आपल्याला झालेली दिसेल. त्यामुळे धुवारीमुळे आपल्या पिकांचं नुकसान होणार नाही किंवा कमी प्रमाणात होईल. आपण जर हा प्रयोग केला नाही तर त्या ठिकाणी मोठं नुकसान आपल्या धुवारी जर पडली तर भयंकर नुकसान आपल्या तूर पिकाचं त्या ठिकाणी होणार आहे. कारण काही काही तुरा सध्याही त्या ठिकाणी फुल अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि या अवस्थेमध्ये धुवारी पडली शेतकरी म्हणून भयंकर असं मोठं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपलं नुकसान त्या ठिकाणी झालं पाहिजे नाही, यासाठी एकही रुपया खर्च न करता हा प्रयोग आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी करा आणि अशा पद्धतीनं नियोजन करून आपलं तूर पीक चांगल्या पद्धतीनं वाचवा. धन्यवाद. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ते सुद्धा आपण अवश्य पहा. आणि हा आमचा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या संबंधित जर आपल्याला काही प्रश्न असतील ते ते सुद्धा आपण आपल्याला विचारू शकता, तर नक्की समाधान करायचं काम त्या ठिकाणी आम्ही करू. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.